गणपती विसर्जनाच्या निमित्ताने पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. बाळापूर येथे सुरू असलेल्या 9 दिवसीय विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस विभाग सज्ज झाला असून बुधवारी धर्माबाद पोलीस स्टेशन येथून बाळापूर येथे भव्य पोलीस मार्च काढण्यात आला. मार्चचे नेतृत्व पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर, गणेश कराड यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गावात पायी मार्च करत ग्रामस्थांना शांततेचे, सामाजिक ऐक्याचे व कायद्याचे पालन करण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने ग्रामस्थांना करण्यात आले. मार्च दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांनी बाजारपेठ, मुख्य चौक, बाळापूर येथील मिरवणुकीचे मार्ग व विसर्जन स्थळाची पाहणी केली आहे. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. बाळापूर येथील 9 दिवसाच्या विसर्जन मिरवणुकीत शांतता व सुव्यवस्था राखणे हा आमचा प्रमुख उद्देश आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून हा उत्सव शांततेत पार पाडावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर यांनी केले आहे. पोलीस मार्चमध्ये महिला पोलीस, स्थानिक पोलीस, होमगार्ड आणि वाहतूक शाखेचे अधिकारी सहभागी होते. पोलीस विभागाच्या तयारीचे ग्रामस्थ व गणेश मंडळांनी स्वागत केले. मिरवणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची विशेष काळजी गणेश मंडळ आणि पोलीस प्रशासन घेत आहे.